नमस्कार मित्रांनो मित्रांनो स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका रंजकदार वळणावरती आहे. या मालिकेमध्ये सध्या गुढीपाडव्याच्या सीन्स दाखवण्यात येत आहे. या मालिकेच्या गुढीपाडवा विशेष भागांमध्ये आपल्याला जे आहे ते असं बघायला मिळणार आहे की काव्या, पार्थ आणि नंदिनी जीवा मिळून गुढी उभारणार असतात. पण आता रम्या याआधीच तिचा डाव खेळून या कार्यात विघ्न आणण्याचा प्रयत्न करते. रम्या गुढीचा कलश जो असतो तो थोडा बाहेर धरतो, म्हणजे कलश वरून खाली पडेल आणि आता गुढी उभा राहायच्या वेळेला तो कलश खाली पडू लागतो. आता यामुळे मोठा अपशकून होणार की या भीतीने सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. पण नंदिनी मात्र ऐन वेळेला तो कलश हातामध्ये झेलते आणि तो कलश जमिनीवर पडण्यापासून वाचवते. तिकडे पार्थ, काव्या आणि जीवाने मिळून गुढी पकडलेली असते. नंदिनीच्या प्रसंग सावधानामुळे मोठा अपशकून होण्यापासून टळलेला असतो. अशा प्रकारे आता रम्या आणि वसुंधरा आत्याचा डाव फसलेला आपल्याला बघायला मिळतो आणि दोघींचे चेहरेही बघण्यासारखे होतात. तर मालिकेच्या आपल्याला भागामध्ये आपल्याला असं सगळं काही बघायला मिळणार आहे. तर तुम्हाला ही मालिका बघायला आवडते का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.